North Publications Education Channel मध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आमच्या चॅनलवर तुम्हाला स्पर्धा परीक्षा येणारे वेगवेगळ्या प्रकारचे गणित, त्याचप्रमाणे ती गणित सोडवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे ज्या टेक्निक्स आहेत किंवा ज्या ट्रिक्स आहेत त्या दिल्या जातात. जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर या चॅनलवर तुम्हाला महत्त्वाचे गणित मिळतील किंवा त्या गणित जे सोडवण्यासाठी जे छोट्या छोट्या टेक्निक्स आहेत त्या तुम्हाला नक्कीच परीक्षेसाठी उपयोगी पडतील. तुम्ही जर अगोदरचे जर आमचे व्हिडिओ बघितले नसेल तर तुम्ही आय बटनवर क्लिक करा. आय बटनवर क्लिक केल्यावर तुम्हाला ते प्लेलिस्ट होईल, प्लेलिस्ट ओपन होईल, त्यामध्ये तुम्हाला पाहिजे तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता आपण आजचं गणित बघूया. जर x अधिक y बरोबर 7, x वजा y बरोबर 1, तर 2x अधिक 2y बरोबर प्रश्नचिन्ह. तर आता हे गणित जर नीट जर बघितलं तर मला काय दिसतंय, x अधिक y ची मला किंमत दिली, x वजा y ची किंमत दिली आणि काय विचारले, 2x अधिक 2y बरोबर मला विचारलंय. तर पहिला ऑप्शन आहे 17, दुसरा ऑप्शन आहे 20, तिसरा ऑप्शन आहे 10 आणि चौथा ऑप्शन आहे 14. तर आता बघा या प्रकारच्या गणितामध्ये काय काय जण काय करतील, हे एकसामायिक समीकरणानुसार सोडवतील. x अधिक y बरोबर 7 हे पहिलं समीकरण घेतील, x वजा y बरोबर 1 हे दुसरं समीकरण, यांची काय करणार, बेरीज करणार. पण बघा यामध्ये तुमचा काय जाईल, वेळ जाईल आणि स्पर्धा परीक्षेसाठी तुम्हाला कमीत कमी वेळात गणित सोडवणे हे महत्त्वाचं असतं, का तर तुम्हाला जास्तीत जास्त गणित कव्हर करायचे असतात आणि तरच तुमचे ते मार्क वाढतील किंवा तुम्हाला जर जास्त जर स्कोर जर करायचा असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त गणित सोडवणे गरजेचं असतं. त्यामुळं ही पद्धत मी तुम्हाला आता म्हणजे सांगणार नाही किंवा ही रिकमेंड करत नाही मी तुम्हाला ही पद्धत तुम्ही वापरू नका. तर या प्रकारचं जर गणित आलं की x अधिक y दिले, x वजा y दिले आणि इथं एकच संख्या म्हणजे 2x 2x किंवा 3x 3x असेल, 3 3 असेल, 4 4 असेल आणि x अधिक y या टाईपचं जर गणित असेल तर त्या टाईपचं गणित कसं सोडवायचं बघा. तर इथं तुम्ही फोकस करायचा, काय आहे, x अधिक y बरोबर काय 7 आहे. तर मला काय दिले, x अधिक y बरोबर काय दिले, 7 दिले आणि विचारलंय काय बघा मला 2x अधिक 2y बरोबर मला विचारलंय. तर मी काय करणार, 2x अधिक 2y मधून मी काय करणार, 2 कॉमन काढणार, म्हणजे ब्रॅकेटमध्ये काय राहणार, x अधिक y. तर आता बघा x अधिक y ची किंमत त्यांनी अगोदरच दिली आहे मला, ती किती दिली आहे त्यांनी, 7 दिले, म्हणजेच मला काय करायला लागणार आहे, 2 गुणिले 7 म्हणजे काय येणार आहे 14. म्हणजेच काय 2x अधिक 2y ची किंमत मला किती मिळाली, 14 मिळाली. म्हणजे मला ही पद्धत सोडवून x आणि y काढायची गरज लागली नाही. तर मी काय केलं, डायरेक्ट जे त्यांनी दिले त्याच्यावरूनच मी 2x अधिक 2y ची किंमत काढली आणि ती माझी किती किंमत आली, 14. तर ह्या जर पद्धतीने केलं तर तुमचे गणित ह्या पद्धतीपेक्षा लवकर होणार आणि तुम्हाला बाकीचे जे गणित आहेत ते सोडवण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त वेळ मिळू शकतो आणि तुमचा पेपर पण कव्हर होऊ शकतो. तर ठीक आहे, आता ह्या गणिताचं जे आपलं उत्तर आहे ते आले 14. तर आता ऑप्शन बघूया, पहिला ऑप्शन आहे 17, दुसरा ऑप्शन आहे 20, तिसरा ऑप्शन आहे 10 आणि चौथा ऑप्शन आहे 14.
तर चौथा जो ऑप्शन आहे ते माझं उत्तर काय बरोबर आहे 14. तर काही गणितामध्ये तुम्हाला दोन मेथड्स असतात, एक मेथड लेंदी किंवा जास्त वेळ घेऊ शकते, दुसरा मेथड कशी असणार आहे तर ती सोपी मेथड किंवा कमीत कमी वेळात तुम्हाला ती गणित सोडवलं जाऊ शकतं. तर आमच्या चॅनलवर तुम्हाला जी सोप्यात सोपी जी पद्धत आहे तीच पद्धत दिली जाते की जेणेकरून तुमचा परीक्षेमधला वेळ वाचावा आणि तुमचे जास्तीत जास्त उत्तरही बरोबर यावी आणि ती पण कमीत कमी वेळात बरोबर यावी. तर ठीक आहे, इथं आपलं गणित पूर्ण झालं. आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.